कुठही शेतकऱ्याच्या एखाद्या खोली मिळाली एखाद असलं तरी त्या कोपटामध्ये महादेव जानकर झोपू शकतात तिथं करू शकतात सकाळी तिथं भाकरी खाऊन आपल्या का। कामाला लागू शकतात माझं नावच घेतलं नाही माझा फोटोच लावला मला बोलायलाच दिलं नाही मला हसलेच नाही असलं काही म्हणू नका आपल्याला तिसऱ्यांदा या देशाचा पंतप्रधान पदी बसवण्याच्या साठी आपण सज्ज असणाऱ्या सर्व मतदारांचा देखील मी स्वागत करतो आजच एका महत्वाच्या कार्यक्रमाला रिझर्व बँक ऑफ इंडियाला नव्वद वर्ष झाली आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान आलेले होते स्वतः अर्थमंत्री तिथं होत्या मी होतो देवेंद्रजी होते मुख्यमंत्री होते आणि त्या कार्यक्रमामुळे आम्हाला थोडासा यायला उशीर लागला फॉर्म भरला गेलेला आहे आधीच्या अनेक वक्त्यांची भाषणं इथं झालेली आहे उद्याची निवडणूक परभणी करांनो ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही त्याच्यामुळे त्या निवडणुकीकडे त्या अँगलनी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे माग ज्याला आपण उमेदवार म्हणून निवडून दिलं त्यांनी दहा वर्षामध्ये काय दिवा लावला आणि उद्या पाच वर्षाच्या करता आता महादेव जानकर आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायला निघालेले आहेत त्यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीनं काय सांगितलं मित्रांनो अतिशय सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा सुपुत्र परंतु समाजाच्या करता राज्याच्या करता आपण काही केलं पाहिजे अशा प्रकारची भावना बंदाबंद घेऊन मी अनेक वर्ष त्यांना ओळखतोय बन बघाशी जातीच्या वक्त्यांनी सांगितलं तशा प्रकारे कुठही शेतकऱ्याच्या एखाद्या खोली मिळाली एखाद कोपट असलं तरी त्या कोपटामध्ये महादेव जानकर झोपू शकतात तिथं सांगोळ करू शकतात सकाळी तिथं भाकरी खाऊन आपल्या कामाला लागू शकतात देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते तरी देखील बारामतीला कधी कुठल्या गावामध्ये आल्यानंतर मला लोक सांगायची दादा कॅबिनेट मंत्री परंतु तिथं आमच्यामध्ये झोपतात आमच्यामध्ये भाकरी खातात आमच्यामध्ये चर्चा करतात आणि लोकांची सुखदुःख समजून घेण्याचा प्रयत्न करतात अशा प्रकारचा उमेदवार महायुतीनं तुम्हाला दिलेला ही काही जागा राष्ट्रवादीची होती आम्ही बहुजनांच प्रतिनिधित्व करणारे लोक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली हे आपल्याला कधी विसरता येणार नाही नाकारता येणार नाही ना. आणि उद्याच्या काळामध्ये पाचशे त्रेचाळीस ठिकाणी देशामध्ये निवडणूक आहेत परंतु शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागेच्या निवडणुका आहेत यामध्ये देखील एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि आमचे सगळे मित्र पक्ष मग सदाभाऊ खोत असतील आमचे राजसपाचे महादेवराव असतील सचिन असतील रामदास आठवले असतील अनेकांची नावं घेता येतील आम्ही सगळ्यांनी ठरवलं की उमेदवार देत असताना वेगवेगळ्या घटकाला प्रतिनिधित्व द्यायचं वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं शेवटी हे राज्य बहुजनांच आहे इथं शिकवण शिवाजी महाराजांची आणि त्याच उद्देशाने ठीक आहे अनेक जण इच्छुक होते ज्याचा उल्लेख राजेशन आपल्या भाषणामध्ये विटेकरनी केला राहुल लोणीकर इच्छुक होते बोडीकरांच्या घरामध्ये काही जण इच्छुक होते प्रत्येकाला इच्छा असणं हे काही चुकीचं नाहीये तो त्यांचा अधिकार आहे तो त्यांचा हक्क आहे परंतु एकदा वरिष्ठांनी एकदा युतीच्या माध्यमांनी घेतलेला निर्णय शिरसावंद म्हणून सगळ्यांनी आज जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो मित्रांनो ही निवडणूक सव्वीस चार ला मतदान आहे फक्त पंचवीस दिवस तुमच्या हातामध्ये राहिलेले फार ईर्षेने तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल प्रत्येक मतदाराच्या पर्यंत पोहोचण्याचं काम खासदार उमेदवार करू शकत नाही कारण एकट्यानुसार मी पण बारामतीला खासदार की लढलेली आहे त्याच्यामुळं बऱ्याचदा आपल्या भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपले मित्रपक्ष या ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना ही निवडणूक स्वतःची समजून लढवावी लागणार आहे तुम्ही विकासाच्या बद्दल काळजी करू नका आता हेलिकॉप्टर मध्ये उतरलो आणि येताना मी देवेंद्रजी महादेव जानकर आणि बबनराव लोणीकर गाडीत बसलो होतो बसल्या बसल्या आम्हाला दोघांना सांगत होते की ह्या शहरामधले रस्ते खराब आहेत इथं निधी दिला पाहिजे नितीन गडकरी साहेबांनी मोदी साहेबांनी बाहेरचे रस्ते नॅशनल हायवे चांगले केलेले परंतु समृद्धी महामार्ग हा नागपूर पासून मुंबई पर्यंत गेलाय आता पासून नांदेड पर्यंत जातोय आमचं परभणी राहत आहे तिथेही काही मार्ग काढा काळजी करू नका तुम्ही उद्याच्या सव्वीस तारखेला अजूनही त्यांना चिन्ह मिळालं नाही चिन्ह मागितलेलं आहे परंतु कुठलं चिन्ह मिळेल ते चिन्ह मिळाल्यानंतर त्या चिन्हाचं शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण सगळ्यांनी महादेव महादेवांना प्रचंड मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता पाठवा तुमचे हे रस्ते तुमचे बाकीचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या करता तुमचं मेडिकल कॉलेज आहे ते पण मेडिकल कॉलेज आपल्या महायुतीच्या सरकारने मंजूर केलेलं आहे अशा अनेक गोष्टी आपण करण्याच्या करता कटिबद्ध आहोत त्याबद्दल आपण काही काळजी करू नका त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आम्ही कुठे कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास आणि अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो मराठवाडा ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली रजाकारांशी इथल्या एका पिढीनं केलेला संघर्ष आणि त्या संघर्षामुळे मुक्त झालेला माझा मराठवाडा या मराठवाडा संग्रामाच्या ज्ञात अज्ञात लोकांनी बलिदान दिलं त्यांना देखील मी आजच्या सभेच्या निमित्तानं अभिवादन करतो आज आम्ही उमेदवार जो काही दिलेला आहे माझी तुम्हाला सगळ्यांना आहे की त्यांनी आपली एक वेगळी ओळख ही महादेव जानकरांनी निर्माण केलेली आहे राज्यात आणि देशात देखील त्यांची ओळख आहे गुजरात कर्नाटक अशा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये त्यांच्या रासपाने स्थान निर्माण केलेलं आहे आणि ते सर्वसामान्य समाजाचे समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय मिळवून देणार अशा प्रकारचं महादेवरावांचं नेतृत्व आहे आणि उच्च विचारसरणी अशा स्वभावाचा हा लोकनेता आज परवणीकरांच्या सेवेसाठी लोकसभेमध्ये पाठवणं आवश्यक आहे बहुजन समाजाला सोबत घेऊन जाण्याची आमची सर्व महायुतीची भूमिका ही पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे काही बेताल वक्तव्य चाललेली आहे माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे बाबांनो याच्यावर विश्वास ठेवू नका त्याच्यामध्ये अजिबात त्याच्यामध्ये तथ्य नाहीये आणि म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घ्या अल्पसंख्याक समाजाला मी विश्वास देतो की आपण काय काळजी करू नका आम्ही जण मिळून तुम्हाला आधार देऊ सगळ्यांना गुण्या गोविंदांनी नांदाई माझ्या महाराष्ट्रामध्ये जाती असा लोक राहील याकरता आम्ही जीवाच राज करू त्याबद्दल देखील कुठल्याही समाजाने कुठल्याही घटकांनी आम्ही कुठेतरी एकटा पडलेलो आहे आम्हाला कुणी वाली राहिलेलं नाहीये अशा प्रकारची भावना कृपा करून मनामध्ये कुणी आणू नका की लोकांची देशाचं भवितव्य ठरवणारी लोकांची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये त्या केली आपण सगळ्यांनी बघा आणि एवढा दावा तुम्हाला निश्चितपणे करू इच्छितो माग दहा वर्ष तुम्ही ज्या खासदाराला निवडून दिला त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं माझ्या परभणी आणि जालनाचा जनसाम आणि परतून या लोकसभा मतदारसंघाचा विकास आमचे महादेवराव जानकर केल्याशिवाय राहणार नाही याबद्दलची खात्री देखील मी आपल्या सगळ्यांना देतो त्याबद्दलचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो माझा राजेश विटेकर असेल किंवा बाकीचे राहुल असतील बोर्डिकर असतील इतर सहकारी असतील बोर्डिकरांच्या बद्दल राहुलच्या बद्दल जास्त अधिकार वाढीला देवेंद्रजी सांगतील परंतु मी एवढा परवणीकरांना शब्द देतो मी राजेशला तयारी करायला सांगितलेलं होत परंतु एकदा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला आणि इथं महादेव जानकरांना पण प्रतिनिधित्व देणं गरजेचं ज्यावेळेस होत महाराष्ट्राच्या हिताचं होत समाजाच्या भल्याचं होत त्यावेळेस मी राजेशला थांबायला सांगितलं परंतु आज मी परवडकरांना सांगतो उद्याच्या सहा महिन्याच्या आत राजेश्वर विधिमंडळाचा सदस्य केल्याशिवाय मी गप्पा बसणार नाही हा विश्वास मी माझ्या परवडीकरांना देतो बाकीच्यांनी पण काळजी करू नका ज्या त्या ज्याच्या त्याच्या सन्मानाची पद देण्याचं काम आम्ही सगळे सगळेजण महायुतीच्या माध्यमातून करू उद्याच्या बाजू प्रचार करताना माझं नावच घातलं नाही माझा फोटोच नव्हता मला बोलायलाच दिलं नाही मला पायाकडे बघून हसलेच नाही असलं काही म्हणू नका हे काही कुणाच्या घरचं लग्न नाहीये हे आपलं स्वतःच काम आहे शेवटी महादेव जानकर नवीन आहे ठीक आहे मागच्या वेळेस रत्नाकर गुट्ट्यांना निवडून आणण्याचं काम त्यांनी केलं परंतु सगळ्यांनी मिळून एवढ्या मोठ्या एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये द्यायचा आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने जगामध्ये तुमच्या माझ्या भारताची आणि काम आहे उंचावण्याचं हे आपण बघतो कुठेही आपल्या देशाचे पंतप्रधान जातात त्यावेळेस अतिशय अभिमानाने आपल्या सगळ्यांची छाती फुलून देते अभिमानाने आपली सगळ्यांची मान उंचावते जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन हा निश्चितपणे बदललेला आहे जगामध्ये तिसरी अर्थव्यवस्था फाईव्ह ट्रिलियन डॉलर करण्याचं मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना कसा न्याय देता येईल प्रत्येकाला घर कस देता येईल प्रत्येकाला नळाचं पाण्याचं कनेक्शन कसं कर देता येईल प्रत्येकाचा हक्क कसा त्याला मिळून देता येईल याबद्दल हे इंडियाच सरकार काम करतंय आहे उद्याच्याही काळामध्ये माझ्या महाराष्ट्रातनं जास्तीत जास्त खासदार निवडून देण्याच्या करता परभणीकरांनी साथ द्यावी अशा प्रकारची आग्रहाची विनंती करतो रजा घेतो जय हिंद जय महा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका